आंबेडकरी कार्यकर्त्यांवरील खोटे गुन्हे मागे घ्या, दीपक डोके. वंचित बहुजन आघाडीचा पोलीस ठाण्यावर मोर्चा. जालना तीर्थपुरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा प्रकरणी आंबेडकरी कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल केल्यामुळे संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत. या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीर्थपुरी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात आला. या प्रकरणी ठाण्याचे प्रमुख API Sajid Ahmed यांच्यावर निलंबनाची कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. या मोर्चाचे नेतृत्व वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके यांनी केले, तर यावेळी प्रमुख उपस्थिती जिल्हा कार्याध्यक्ष परमेश्वर खरात, जिल्हा उपाध्यक्ष सतीश खरात, जिल्हा प्रवक्ते सुभाष ससाने, विधानसभा उमेदवार बळीराम खटके, जिल्हा सचिव देविदास कोळे, सुधीर शरणगात, भारत वानखेडे, तालुकाध्यक्ष समाधान तोडके, तालुकाध्यक्ष किशोर तुपे, अतिश वानखेडे, राजू शरणगत, बाबासाहेब गालफाडे, बाळासाहेब सोनवणे, किरण डोकं, दयानंद पैठणे, संकेत दांडगे, गौतम पटेकर, संतोष येडे, रामभाऊ गाडेकर, अशोक वानखेडे, आकाश वानखेडे, लक्ष्मण गाडेकर, धम्मा गाडेकर, आकाश वानखेडे, शंकर भालेकर यांच्यासह हजारोंच्या संख्येने वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी नामदेव मंडपे, जालना.